घरातला जेव्हा भाजीपाला संपून जातो तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की भाजी कशाची बनवायची. जर भाजी कशाची बनवायची हे आपल्याला माहीत असलं की स्वयंपाकसुद्धा लवकर बनतो. अशा वेळी तुम्ही शेंगदाण्याची अशा पद्धतीची भाजी नक्कीच बनवू शकता. सर्वात आधी एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आणि कढाईमध्ये टाकून छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे कचवट ठेवायचे नाही, यामुळे भाजी पांढुरकी येते. छान कुरकुरीत आणि डाग येईपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. यामुळे भाजीला तर्रीसुद्धा छान येते आणि भाजी चवीलासुद्धा छान लागते. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचे आणि मिक्सरवरती छान असे बारीकसर फिरवून घ्यायचे आहे. पाणी न टाकता अशा पद्धतीने मी हे शेंगदाणे मिक्सरवरती बारीकसर फिरवून घेतलेले आहे. एका खलबत्त्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे आणि छान जाडसर ठेचून घेतलेले आहे. एका कढाईमध्ये आपण एक पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि हे तेल छान असं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तळसली गेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. ठेचून घेतलेला लसूण आपण यामध्ये टाकलेला आहे. लसूण छान असा हा तेलामध्ये तळसून घ्यायचा. यामुळे हा लसूण भाजी खाताना दाताखाली जेव्हा येतो तेव्हा छान लागतो. बघू शकता आपला लसूण पण तेलामध्ये छान असा तळसला गेला आहे. आता यामध्ये बारीक कट केलेला एक कांदा टाकलेला आहे. फार मोठा कांदा या भाजीमध्ये टाकायचा नाही, अगदी छोटासा कांदा इथे कट करून टाकलेला आहे. हा कांदा पण छान असा मऊ होईपर्यंत या तेलामध्ये आपण तळसून घेऊया. आता यामध्ये दोन लाल मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहे आणि या तेलामध्येच आपण ह्या मिरच्यासुद्धा छान अशा तळसून घेऊया. शेंगदाण्याची भाजी बनवत असताना थोडीशी तिखटच बनवायची. इथे अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि एक टेबलस्पून इतकं तिखट टाकलेलं आहे. शेंगदाणे चवीला थोडेसे गोडवट असतात, त्यामुळे ही भाजी थोडीशी तिखट केली तर चवीला अतिशय छान अशी लागते. ही भाजी तुम्ही जिरा राईस सोबत सुद्धा खाऊ शकता. कमीत कमी वेळामध्ये अतिशय छान अशी ही भाजी तयार होते. आपला मसाला या तेलामध्ये छान असा तळसला गेला आहे. यामध्ये अगदी थोडासा हिंग टाकला आहे आणि एक ग्लास इतकं पाणी आपण या भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगदी थोडीशी कोशिंबीर यामध्ये टाकलेली आहे.
भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता शेंगदाण्याचा कूट यामध्ये मी टाकलेला आहे. ही भाजी बनवत असताना फार जास्त भाजी घट्ट बनवायची नाही किंवा फार जास्त ही भाजी पातळसुद्धा बनवायची नाही. अगदी थोडासा यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे. तुम्हाला आवडेल तो मसाला तुम्ही इथे टाकू शकता. बघू शकता आपली भाजी आता पूर्णपणे तयार झालेली आहे. आता यामध्ये अगदी थोडासा कढीपत्ता मी कट करून टाकून घेत आहे. कढीपत्त्यामुळे या भाजीला अतिशय छान अशी टेस्ट येते, यासाठी कढीपत्ता नक्की टाका, स्किप करायचा नाही. याऐवजी तुम्ही कोशिंबीरसुद्धा टाकू शकता. तयार झालेली भाजी एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.